Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज. पत्रकार दिनानिमित्त बाळशास्त्री जांभेकर पत्रकार संघातर्फे पुरस्कार प्रदान. बाळशास्त्री जांभेकर पत्रकार संघातर्फे पत्रकार दिनानिमित्त पुरस्कार समारंभ शिर्डी येथे होत असलेल्या या पुरस्कार समारंभात संपूर्ण महाराष्ट्रातून तसेच परराज्यातून पुरस्कारार्थी आले होते. त्यांचे शिर्डी येथे स्वागत करीत आहे, असे प्रतिपादन शिर्डीच्या साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी केले. दर्पणकार दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर पत्रकार संघाच्या वतीने पत्रकार दिनानिमित्त इंटरनॅशनल अचिव्हर्स अवॉर्ड व दर्पण जीवन गौरव पुरस्कार समारंभ मंगळवार दिनांक सहा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी अडीच वाजता हॉटेल शांती कमल, शिर्डी येथे आयोजित करण्यात आला. याप्रसंगी गोरक्ष गाडीलकर प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला लोकप्रिय जादूगार डी लाल, वलसाड, गुजरात व जादूगार रिया भागवत, संगमनेर यांनी उत्कृष्ट जादूचे प्रयोग सादर करून रसिकांची वाहवा मिळवली. त्यानंतर दर्पणकार बाळशास्त्री व साईबाबांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलनाने करण्यात आली. कार्यक्रमाची प्रस्तावना दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर पत्रकार संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर महेंद्र देशपांडे यांनी केली. त्यांनी पत्रकार दिनाचे महत्त्व विशद केले. आजच्या पिढीला ओळख व्हावी यासाठी पत्रकार संघातर्फे विशेष प्रयत्न केले जात असल्याचे सांगितले. या कार्यक्रमात विविध क्षेत्रात विशेष उल्लेखनीय कार्य करणाऱ्या कर्तृत्ववान महिला, पुरुष यांचा आंतरराष्ट्रीय अचिव्हर्स अवॉर्ड पुरस्काराने, तर विशेष कामगिरी केलेल्या साठ वर्षांवरील वरिष्ठ नागरिकांचा अतिशय प्रतिष्ठेच्या असलेल्या दर्पण जीवनगौरव पुरस्काराने सन्मान करण्यात आला. यावेळी उपस्थित दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर पत्रकार संस्था अध्यक्ष कृतिका संदीप मराठे, भागवत इरतकर, नाशिक जिल्हा उपाध्यक्ष नितीश अरुण देशमुख, राष्ट्रीय महासचिव नाशिक इत्यादी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी लकी ड्रॉद्वारे दोन पैठणी, दोन पर्स व सोन्याची नथ तसेच विविध भेटवस्तू उपस्थितांना देण्यात आल्यात. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडियासाठी प्रतिनिधी भागवत इरतकर, शिर्डी.
जे काही भगवंतानं कार्य दिलेले आहे, श्रीमद भागवत कथा, रामायण कथा, समाज प्रमोद प्रबोधन आम्ही त्याद्वारे करतो आहोत. त्यामध्ये सर्व काही सामाजिक कार्य असतील, व्यसनमुक्ती असेल, सर्व काही कार्यक्रम केले जातात या समाजामध्ये. म्हणून या पत्रकार मंडळींनी आम्हाला या ठिकाणी बोलावलं आणि जो काही कार्यक्रम आम्ही भागवताद्वारे करतो यांना पुन्हा त्या ठिकाणी एक वेग मिळण्याकरता या सर्व पत्रकार मंडळींनी या कार्यक्रमामध्ये आम्हाला बोलावले गेलं, सन्मान केला. आम्ही त्यांचेही सुद्धा आभारी आहोत.
वारकरी संप्रदायाचा आपण पत्रकार याचा का काय संदेश देऊ शकाल?
पत्रकार या माध्यमातून जे काही समाजामध्ये लहान मोठे काही कार्यक्रम होत असतात, आपल्या पत्रकार या मंडळीच्या वतीनं हा कार्यक्रम त्या ठिकाणी समाजापर्यंत पोचतो आणि छोटे मोठे जे कार्यक्रम असतील ते समाजापर्यंत पोहोचवण्याचा कार्यक्रम ही पत्रकार मंडळी करतात. म्हणून आज विशेष पत्रकार दिनानिमित्त हा कार्यक्रम त्या ठिकाणी विशेष वाटला.
आपण कुठून आले आहे आणि सांगू शका?
आम्ही आमचं गाव देवळामाळी, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा. इथून आम्ही आमचे पत्रकार रवींद्र सुरुशे यांच्या माध्यमातून आम्ही इथं आलो.
धन्यवाद. जय हरी.
जय हरी.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.